नमस्कार. आपल्याला माहिती आहे की नालासोपारा आचोळे येथील एक्केचाळीस बिल्डिंग आज संपूर्णतः तुटून त्या ठिकाणी राहणारे सर्व रहिवासी हे बेघर झालेले आहेत. ज्या वेळेला त्या ठिकाणी सुरुवातीचे दोन बिल्डिंग तुटलेल्या त्यावेळेला देखील आम्ही ह्याच व्यक्तीला भेटलेले, कारण ह्या व्यक्तीने त्या ठिकाणी सुरुवातीला सर्वांना दोन्ही टायमाचे जेवण आणि थंडी असल्यामुळे ब्लँकेट वाटप आणि इतर ज्या रोजच्या गरजा असतात त्या वस्तू वाटप करण्यासाठी ह्यांनी तिकडे हिरिरीने भाग घेतलेला. मधल्या काळात इलेक्शन जसं जसं जवळ येऊ लागलं, अनेक पक्षांनी तिकडच्या लोकांना आमिष दिली, आम्ही तुमचे फ्लॅट तर सोडून द्या, बिल्डिंगच्या समोर जेसीबी येऊ देणार नाही, जर जेसीबी आला तर त्याच्या समोर आम्ही झोपून राहू, परंतु तुमच्या बिल्डिंग तुटणार नाही, अशा भरपूर त्यांना आशा दाखवल्या आणि तिकडच्या सर्व रहिवाशांना आपल्याकडे मतदान करून घेण्यासाठी देखील प्रयत्न केला. परंतु आज परिस्थिती वेगळी आहे. आज तिकडे फक्त दगड धोंड्याचं साम्राज्य आहे आणि संपूर्ण बिल्डिंग तुटून गेलेले आहेत. आता ह्या ठिकाणी निवडून आलेले नगरसेवक, खासदार, आमदार ह्यांनी जो विचार न केला तो विचार माजी महापौर रुपेश जाधव यांनी केला आणि तिकडच्या लोकांच्या अपेक्षा आणि हिंमत आली की आता कुठेतरी आम्हाला आमचं पुनर्वसन होईल अशा त्यांच्या आशा पल्लवित झाल्या. त्यासाठी आम्ही बोलण्यासाठी माजी महापौर रुपेश जाधव यांच्याकडे आलेलो आहोत. रुपेशजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आताच एक पी एल दाखल केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही सविस्तर काय सांगा?
बघा डबरेजी, आपल्याला काही काही गोष्टी ज्या अशा असतात का त्या भावनिक असतात, तिथे कधीच राजकारण आणू नये. हे जे एक्केचाळीस इमारतीचा जो विषय आहे, मी मुळात त्यांच्याशी पहिल्यापासून त्यांच्या जोडीला होतो. त्यांना जेव्हा नोटीस वगैरे आले त्या टायमाला आम्ही बऱ्याच मिटिंग्स वगैरे घेतल्या. त्याच्यानंतर अनेक नेते पण तिथे आले विविध पक्षाचे. मी त्यांना फक्त एक लोकांच्या समोर एकच सांगितलं की इथे राजकारण न करता आपण त्यांना जी कोर्टाची लढाई आहे आपल्याला ती लढावी लागेल आणि सर्व पक्षीय आपण त्यांना ती लढाई लढू. त्यासाठी लागणारा जो निधी असेल तो पण आपण एकत्र जमा करू. त्यांनी दिले नाही दिले तरी आपण त्यांना मदत करू. सुरुवातीच्या काळात बरेच जणांनी आम्हाला सांगितलं का नाही आपण एकत्र लढू, परंतु जसं इलेक्शन आलं आणि बीजेपीची सत्ता आली तसं त्यांनी ट्रॅक चेंज केला, त्या दुसऱ्या ट्रॅकने गेले. आज तसं बघतील तर तुम्ही कोर्टाने आपल्याला अवधी दिलेला एक दोन तीन महिन्याचा अवधी होता. तुम्ही महानगरपालिकेशी भांडत होते, तुम्ही पोलिसांकडे जात होते, तुम्ही मोर्चा काढत होते. त्यापेक्षा जे प्रॉपर आपल्याला जायचं होतं आपल्याला कोर्टामध्ये, कारण की आपल्याला कोर्टाने नोटीस काढले, त्यांना त्यांना तोडण्याचे आदेश केले, तर कोर्टाकडे फक्त तीन या चार बिल्डिंग गेल्या होत्या, टोटल एक्केचाळीस बिल्डिंग आहे. बाबा आपण कोर्टाला त्यावेळी सांग त्यांचं म्हणणं आपण मांडलं असतं आपलं की तुम्ही तीन चार बिल्डिंगचा जे ऐकलं म्हणणं, पण आमच्या दुसऱ्या ज्या उर्वरित जे पस्तीस चाळीस ज्या बिल्डिंग आहेत त्या लोकांचं पण म्हणणं ऐका तुम्ही. या दृष्टिकोन व कोणी लक्षच दिलं नाही या गोष्टीकडे आणि या वेगळ्याच पद्धतीने लोक भांडत राहिले आणि महानगरपालिकेच्या कमिशनरकडे जायला लागला, मोर्चा काढायला लागले. मला माहित आहे की ट्रॅक यांनी चेंज केलेले आहे आणि आज बघता तुम्ही सगळ्या बिल्डिंगी डेमोलिशन झालेल्या आहेत. बरेच जणांनी त्यांना आश्वासन दिलं आहे, आम्ही मुंडन करू, आम्ही तुम्हाला चावी देऊ, म्हणजे तुम्ही त्या खोलात जात नाही साहेब. परंतु मला एकच आहे की जे जे गोरगरीब आहे त्यांना कुठंतरी पुनर्वसन त्यांचं व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी माझे मित्र चेतन भोईर आणि आदरणीय आपले कुर्ले साहेब ही मोठी टीम आहे, बरोबर. मी सांगत नाही त्यांना की त्यांना कोर्टातून लगेच त्यांना आदेश देऊन त्यांना घरं भेटतील, परंतु जी मुळात आपला संविधानानेच आपल्याला तो हक्क दिलेला आहे की एखाद्याला तुम्ही बेघर करत असतील तर त्याचा पहिला पुनरुच्चार करा, त्याला घर द्या, नंतर तुम्ही त्याला बेघर करा. आपल्या संविधानाने अधिकार दिला, त्या संविधानाच्या अधिकाराप्रमाणे आम्ही त्या पद्धतीने चाललो. याच्यामध्ये बरीच जण राजकारण करतील, कोण काय केलं आम्हाला त्याच्याशी काही लेणं देणं नाही. मी मुळात ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे आणि त्या ग्राउंड लेवलला मी काम करेन. जिथपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही तिथपर्यंत आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारणार आणि त्याच्यात यश अपयश हे नंतर बघू, पण मी त्याच्यासाठी मदत करणार.
तुम्ही आता बिल्डिंग तुटल्यानंतर एवढे ऍक्टिव्ह झालेले आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही पी एल दाखल केलेली आहे. आता इकडचे सर्व लोक अलग अलग ठिकाणी विखुरलेले आहेत. आता त्यांना पुन्हा एकत्रित आणण्यासाठी आणि त्यांचा अधिकार, त्यांचा जो घर आहे ते घर त्यांना मिळण्यासाठी अजून तुम्हाला काय काय करावं लागेल असं वाटतं?
डाबरे साहेब, एकच मी सांगतो तुम्हाला, मी तिथे ते कितीही बाहेर इकडे तिकडे गेले, फक्त माझा एक मेसेज गेल्यानं ते सर्व तीन चार हजार लोक एकत्रित जमतील एवढा माझ्यावर विश्वास आहे. तर तुम्हीच आता सांगितलं, जेव्हा खरोखरच त्यांना गरज होती कुठलीही याची असेल तर आपण त्यांना नेहमी मदत करत असतो आणि त्यावेळी त्यांना सगळ्यांना विश्वास आहे. सर्व लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, लोकनेते आमचे हितेंद्र ठाकूर साहेब त्यांच्याकडे पण ते गेले होते, परंतु आपण खोटे आश्वासन देत नाही. जे सत्तेत आहे ते आमदार हितेंद्र ठाकूरने पण सांगितले की आज हे इथपर्यंत पोहोचलेलं आहे तुम्हाला न्याय देण्यासाठी, आता आपल्याला कोर्टातूनच ती लढाई करायची आहे आणि जे तुमचं मूलभूत हक्क आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. आज तुम्ही बघता म्हाडासारखे आज हजारो फ्लॅट आहेत, ते तसेच रिकामे आहेत. जर कायद्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्ही एखादा रिझर्वेशन प्लॉट असेल तर त्याच्यामध्ये त्या रिझर्वेशन प्लॉटमध्ये तीस ते तेहतीस टक्के हे तुम्हाला महानगरपालिका डेव्हलप करू शकते असं याचं आहे. त्यांची एवढी जागा आहे, त्याच्यामध्ये जर त्या पद्धतीने काय करता येईल तर ते पण बघू आपण, कारण तीस ते तेहतीस टक्के जागा तुम्हाला रिझर्वेशन मध्ये देऊ शकता तुम्ही, तो अधिकार आहे. त्या याच्यावर बघू आपण कसं काय फाईट करायचं ते आपण. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो की जेवढी त्या लोकांना मदत करता येईल तेवढी आम्ही करू. आज अनेक वेळा अनेक अनेक तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने काय काय कोण कोण त्या लोकांना आमिष देत राहतो, मी त्या पद्धतीने जात कुठल्याच प्रकारे कुठल्या पक्षावर आपण आरोप न करता आम्ही काय करू शकतो हे आपण करायला लागलो.
विपक्ष सर्व सांगत आहेत की ह्या बिल्डिंग ज्या बनवल्या तो सीताराम गुप्ता हा कोणत्या पार्टीचा माणूस आहे असं सांगितलं जातं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात ज्या न्यूज येतात अनेक आता राजकीय पुढारी जे त्याच्यामध्ये काही काही घुसलेले आहेत त्यांना माहीतच नाही की दोन हजार चार पाचला ती जागा सीताराम गुप्तांनी घेतली आणि सीताराम गुप्तांनी ते सत्तर ते ऐंशी लोकांना ते बनवायला दिलेली, अशी मी तिकडची टोटल मला माहिती आहे जी काय आहे ती. सीताराम गुप्ता हा बहुजन विकासचा नगरसेवक कधी झाला? दोन हजार नऊ ला. त्याच्या अगोदर सीताराम बहुजनचा नगरसेवक होता का? नव्हता. त्याच्या अगोदरही बांधकामं झालेली आहेत जे काय, आणि दोन हजार नऊ नंतर पण थोडीफार झाली. त्याच्यामध्ये आमदार भले बहुजन विकासचे आहेत, विवेक पंडित साहेब पण होते, विष्णू सावरा साहेब पण होते, अनेक तिथे आमदार खासदार होते, अनेक नगरसेवक तुम्ही बघते तर पंधरा वर्षे बीजेपीचा नगरसेवक आहे तिथे. मग आम्हाला ते आपल्याला काढायचं आहे का? जर तसाच मुळात बघायला गेले तर ज्या साठ सत्तर लोकांनी ज्या बिल्डिंग डेव्हलप केलेल्या आहे त्या आता कोणाच्या पक्षामध्ये आहेत बघा, त्याची पूर्ण माझ्याकडे लिस्ट आहे. सगळ्यांवर कारवाई करा, पण त्या गरीब गोरगरिबांना घरं द्या. मी त्या मताचा आहे, मी कोणाचीच बाजू, भले ते आमचं असू दे, पण आम्ही त्यांची बाजू घेणार नाही. जिथे ज्यांनी हे केलं, कृत्य केलं असेल, जे वाईट लोकांचं केलं असेल त्यांना सगळ्यांना बुडदंड लागायला पाहिजे. द्या त्यांना. तुम्ही हे नगरसेवक होता ना हा होता ते माझ्याकडे पुऱ्या सगळ्यांची कुंडली आहेत, कोण आमदार होते, कोण खासदार आहे, कोण तिकडचा नगरसेवक आहे, ते याच्या त्याच्यावर आरोप कशाला घेतात? मेन म्हणजे मुळामध्ये जे अनधिकृत बांधकामं झाली त्यावेळी आपण काय करतोय, आपण गव्हर्नमेंट जे महानगरपालिकेचे जे कोण नगरसेवक आहेत, महापौर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, अरे यांना तर पकडा, तुम्ही बोला, परंतु ज्याच्या हातामध्ये एक सर्व कारभार असतो तो सिडको आहे, महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, फक्त त्यांना नावाला ठेवलेत का त्यांच्या हातामध्ये? त्यांनी विचार केला तर उद्याला सगळ्यांचं डेमोलेशन करू शकतात. हे सिडकोच्या टायमाला झालेले आहे, त्या अधिकाऱ्यांवर का नाही गुन्हे दाखल करत? महानगरपालिकेचे झाले असेल तर त्यावेळी अधिकारी असेल, त्या अधिकाऱ्यांना पकडतच नाही कोण. कुठलाही कारभार जो चालतो हे गव्हर्नमेंटचे जे अधिकारी असतात त्यांच्या अंडरमध्ये ते सर्व असतोय. हे राहिले बाजूला आणि हे भलताच चालू आहे यांचं, बरोबर आहे. मग घ्या कोण कोण आमदार होते, कोण त्यावेळीचे पालकमंत्री होते, सगळ्यांची लिस्ट काढा. मुळामध्ये जे विषय माझा एकच आहे का तो विषय आपला काय आहे की त्या लोकांना, गोरगरिबांना त्यांना घरं भेटायला पाहिजे. हे ट्रॅक चेंज करून हे वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. सीताराम गुप्ता भले तो दोन हजार नऊला नगरसेवक झाला महा बहुजन विकास आघाडीचा, त्याच्या अगोदर कुठलं कुठल्याही पक्षामध्ये होता. आता सांगते सीताराम गुप्ताची बाजू, आम्हाला कोणाचीच बाजू घ्यायची नाही. आता साठ सत्तर जे बिल्डर आहेत ते कोणाच्या पक्षामध्ये आहे, माझ्याकडे लिस्ट आहे. ज्या दिवशी मी बसेन ना त्या सगळ्यांचं पित्तल उघडं करणार आहे तिकडनं.
माझं एक मत आहे, प्रामाणिकपणे त्या लोकांना मदत करायला पाहिजे. आणि रुपेश जाधव बहुजन विकास आघाडी जिथे सत्यता आहे त्या सत्यतेच्या जोडीला नेहमी असणार, हे माझा शब्द आहे.
जर का आता त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र आले तर हे काम सुरळीत होईल का?
सर, तिथे <clears throat> हे चार पाच सहा महिन्या अगोदर मिटिंग झालेल्या मोठ्या मोठ्या, तर पाच सहा हजार लोक तिथे होती तिथेच. आणि आदरणीय आपले आमदार होते, आपले कैलास काका होते, बीजेपीचे लोक होते, शिवसेनेचे नवीन दुबे वगैरे, ही सगळी टीम होती. त्यांच्या समोरच मी सांगितलं की इथे कुठल्याच प्रकारचा पक्षाचा आपल्याला हे करायचं नाही, आपल्याला कोर्टाची लढाई कशी काय करते त्यासाठी मी दोन वकील पण माझे दिलेले त्या त्यावेळी पण, आणि गॅलेक्सीला तिथे मिटिंग झाली. परंतु जशी बीजेपी सत्तेवर आली त्या लोकांनी सगळ्यांनी ट्रॅक चेंज करून वन वन वे गेले ते. त्याच्यामुळे मी समजलो की आता या लोकांचा हे नाही दिसत. मग आपण बघितलं आणि आज अक्षरशः जर तीन महिने आपल्याकडे कालावधी होता, त्या कालावधीमध्ये कोर्टात आपण जर फाईट केली असती, हे महानगरपालिकेच्या यांच्या त्याच्या मागे लागू लागल्यापेक्षा जर कोर्टाची फाईट केली असती तर कदाचित आपल्याला न्याय भेटला असता. परंतु ते सगळं हातातून गेलं. आता आपल्याला सगळ्यांना एकच करायचं आहे की त्या लोकांना न्याय कसं भेटेल, त्यांना घरं कसं भेटेल, या दृष्टिकोनातून आपला सगळा अभ्यास चालू आहे. मी अनेक वकिलांशी भेटलेलो आहे, अखेर पूर्ण वकिलांचा सल्ला घेतलेला आहे. तुम्हाला माहीत आहे मला <clears throat> जे व बरेच असे वकील आहेत ते माझे मित्र आहेत आणि बरेच असे टीम आहे का सत्तर ऐंशी आपल्या वसईचेच आपले वकील आहेत, ते मित्र आहेत आपले सगळे. आणि नक्कीच ते ज्या आपण पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने ते आपल्यासोबत येतील लोकांना मदत करण्यासाठी. परंतु आता जी लढाई चालू आहे, जर गरज लागली तर आम्ही सगळे न आपल्याला वकिलाची टीम पण पूर्ण आपण तयार केलेली आहे आणि आपण ते लोक पण आपल्याला मदत करतील. माझा एकच आहे, ज्याला ज्याला संविधानाचा अभ्यास आहे, ज्याला ज्याला माहीत आहे की या लोकांना घरं कशा पद्धतीने भेटेल, अशा सगळे जेवढे नॉलेज असेल ते कुठल्याही पक्षाचे असू दे, राजकीय पुढारी असू दे, सामाजिक असू दे या वकील साहेब असू दे, कोणी पण, त्यांनी याच्यात आम्हाला मदत करण्यासाठी काय काय आम्हाला करायला पाहिजे ही जर मदत केली तर ते चांगलं होईल. आणि मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून आम्हाला मदत भेटेल. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, त्या लोकांना जे आता रस्त्यावर जे लोक आहेत, आज बारावीची एक्झाम झाली, दहावीची एक्झाम झालेली आहे, अक्षरशः मुलं आंघोळ करून पण पे नाही केले आणि पेपराला गेले, जातील कुठे? त्यांना आंघोळ करायला पाणी नाही, राहायला घर नाही. आपण बघता जेव्हा आपलं तुमच्यासारख्या लोकांच्या बातम्या येतात तरी लोक कमेंट्स टाकतात काय काय काय, अरे ते कमेंट टाकण्यापेक्षा काहीतरी मदत करा. कमेंट्स बस भरपूर झाले, लोक बघतात ते कमेंट्स. विरोधकांनी टाकली का सत्ताधारी करते, सत्ताधारी विरोध, हे सोडून द्या. आता त्या लोकांना काय जी मदत करायची आहे ती नेहमी मदत करा. तुम्हाला माहित आहे रुपेश जाधव हा ग्राउंड लेवलचा पंचवीस वर्ष काम करतोय आणि मी ग्राउंड लेवलला काम करतो, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी माहीत आहे. माझ्याशी जेवढी मदत करता येईल तेवढी मी करेन. निस्वार्थाने त्यांना विचारा, सहा हजार कुटुंब असेल त्यांना विचारा, एक रुपया त्यांच्याकडून घेतलाय का? जे काय मदत करत असेल ते आम्ही आमच्या पद्धतीने करायला लावले, जेवढे शक्य होईल तेवढं करेन. आणि याच्यामध्ये मला माहीत आहे भरपूर लोक मला मदत करणार आहेत.
तर आपण ऐकलं, रुपेश जाधव यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आपण एकत्र येऊन त्यांची घरं वाचू शकले असते, कोर्टातून आपण काहीतरी वेगळा आदेश आणू शकले असते, परंतु या ठिकाणी पक्षीय राजकारणामुळे हे लोक बळी पडलेले आहेत. परंतु आता आम्ही ह्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, तर ह्या लोकांना आपल्याकडून कशी मदत करता येईल, निस्वार्थीपणे त्या लोकांना त्यांचं पुनर्वसन कर-, करण्यासाठी जी काही मेहनत करावी लागेल, आदरणीय आमदार साहेब हितेंद्र ठाकूर आणि इतर लोकांचा आम्ही सल्ला घेऊ. आमचे मित्र परिवार हे वकील आहेत, ह्यांचा देखील आम्ही योग्य सल्ला घेऊन आम्ही ह्या लोकांना न्याय देण्यासाठी जोपर्यंत त्यांना घरं मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.